राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर बोलतोय. आज आम्ही गारगोटी इकडे आलो होतो आणि गारगोटीत आल्यानंतर आमचे मित्र आहेत भैरवनाथ कुंभार, तर त्यांच्याकडं गणपतीच्या मूर्त्या आम्हाला बघायला मिळाल्या. म्हणजे गणपती आता जवळ आलेत आणि मूर्त्या देखील आता मार्केटमध्ये विक्रीला आलेल्या आहेत. आणि मार्केटमध्ये विक्रीला मूर्त्या आल्यामुळं आता म्हणजे आपली गणेश भक्तांची जी काय गर्दी आहे ती मूर्त्या बुकिंगसाठी चालू आहे. तर अशा मनमोहक मूर्त्या आपल्या जे कुंभार आर्ट्स म्हणून आहे भैरवनाथ कुंभार गारगोटी, तर त्यांच्याकडे अशा मूर्त्या आलेल्या आहेत. तर चला तर बघू नेमकं त्यांना भेटू आणि त्यांना विचारू की नेमकं मूर्त्यांचे दर काय आहेत, कशा कशा मूर्त्या आहेत आणि त्याची क्वालिटी काय आहे, कुठल्या कुठल्या प्रकारच्या मूर्त्या त्यांनी ठेवलेल्या आहेत, त्याचे दर काय आहेत. अशा मनमोहक मूर्त्या अगदी छान अगदी मनमोहक अशा मूर्त्या त्यांनी आणलेल्या आहेत. तर अशा मूर्त्या त्यांना आपण आता त्यांची भेट घेऊ, त्यांना त्यांच्या संदर्भात त्यांचे दर काय, कशा पद्धतीने शाडूच्या आहेत का किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या आहेत का, तर अशा या त्यांचं आपण आता मनोगत ऐकायचं आहे. नमस्कार साहेब, आलो होतो आम्ही तुमच्याकडेच, तुम्हालाच भेटायला.
नमस्कार.
तोपर्यंत तुम्ही हा व्यवसाय चालू केला आहे, चालू केलेला आहे आणि आता अगदी ह्या व्यवसायासाठी तुम्हाला तुमचं हार्दिक अभिनंदन करतो.
तुमचं स्वागत आहे आमच्या ह्याच्यामध्ये स्टॉल. धन्यवाद, आभार आहे आपले.
आणि लवकरात लवकर तुम्ही ह्या सगळ्या मूर्त्या आणलेत आणि भक्तांना ह्या गणपतीच्या ज्या मूर्त्या आहेत त्या बघायला मिळायला लागलेत आणि कोणती मूर्ती आपल्या घरी घेऊन जायची आहे त्यासाठी जे तुम्ही ही काय प्रदर्शन मांडलेलं आहे त्याबद्दल अगदी तुमचे धन्यवाद. तर आम्हाला सांगा की नेमकं ह्या मूर्त्या तुम्ही कोणकोणत्या प्रकारच्या मूर्त्या आहेत, त्याचे दर काय आहेत आणि कशा पद्धतीनं तुम्ही त्या बुकिंग करून घेताय आणि घरपोच देताय की लोकांना इथं येऊ म्हणजे आल्यानंतर देताय, तर त्या पद्धतीनं तुम्ही जरा त्याबद्दल बोला.
आम्ही मूर्तीचा हा आमचा व्यवसाय, गणपतीचा मूर्तीचा आमचा व्यवसाय हा पारंपरिक आमचा आहे. गेल्या अनेक पिढ्या आम्ही हा व्यवसाय करतो. पूर्वी आमचे वडील, आजोबा वगैरे हे मातीच्या मूर्त्या बनवतो. आता कालांतरा युगानंतर आपण आमच्याकडे मातीच्या मूर्त्या असतात, पण आजच्या कलायुगानुसार म्हणजे देखण्या मूर्त्या आपल्याला प्लॅस्टर ऑफ पॉलिश
म्हणजे मातीमध्ये अगदी अशा कुशल किंवा म्हणजेच एकदम बारीक कलाकुसर करता येत नाही आहे मातीच्या मूर्तींच्या, त्यामुळे हा त्याचं फिनिशिंग मिळत नाही.
हां करता येत नाही आणि त्याचे फिनिशिंग होत नाही. आणि हल्ली मातीसुद्धा आवडून मिळणं सोपं झाल्यामुळे त्या सरकारने सुद्धा बंदी करण्याचा प्रयत्न केला करण्यासाठी सगळा सगळ्याचा बंदी प्रयत्न करून यशस्वी झालेला आहे.
हां हां
कारण हल्ली तुम्ही जर मूर्त्या जर बघितल्या तर लोकांना मूर्त्या आकर्षक आणि सुबक लागतात. त्यामुळे आम्ही काय काय चालू केलेलं आहे की plaster of polish plus पॅरिसच्या शाडूच्या मूर्त्या स्वतः आम्ही आमच्या घरी बनवतो आणि अनेक अनेक प्रकारच्या, अनेक आकाराच्या, अनेक देवदेवतांच्या अनेक सुबक मूर्त्या आम्ही इथे गेले 2 वर्ष आम्ही तर गारगोटी शहरामध्ये आम्ही उपलब्ध करून देत आहे.
Plaster of पॅरिसच्या किंवा शाडूच्या. आता यांनी बऱ्याच
तर आमच्या मूर्ती जर हे नावं काही 600 पासून जवळजवळ 6000पर्यंत आपल्या मूर्त्या आपल्याला उपलब्ध आहेत.
तुमच्याकडे आहेत. नाही, आता एखाद्या मूर्तीचा आता तुम्ही अगदी ही माशावरती छान मूर्ती बनवली, बरोबर, माशावर आरूढ गणपती आहे. तर आता या मूर्तीची सर्वसाधारण अगदी मनमोहक मूर्ती आहे, अगदी कुणी बघितलं तर त्याला ती आवडेल आपल्या घरात म्हणजे नेऊन पूजण्यासाठी किंवा असं. तर या मूर्तीची सर्वसाधारण काय किंमत आहे, म्हणजे कशा पद्धतीने ती तुम्ही?
ह्या मूर्तीचं कसं आहे, हा मूर्ती ही अँटिकमध्ये पीसमध्ये मोडते. अँटिकमध्ये काय ही आकर्षक आणि लहान मुलांचा उत्साह वाढण्यासाठी. आणि तुम्ही जर बघितला तर लहान मुलांना मूर्ती बघण्यामध्ये हा फार मोठा रस झालेला आहे.
हा, खूप खूप मोठे त्यांना आवड असते. हा,
हल्ली शनिवार सुट्टी आले की लहान मुलं सगळे आमचे तसे समोर मूर्त्या बघायला येतात. मग हल्ली कसं असते, अनेक प्रकारच्या रूपातल्या मूर्त्या आम्हाला त्या उपलब्ध या मार्केटला कराव्या लागतात. तशीच आम्ही डॉल्फिन माशावरच्या मूर्ती उपलब्ध केलं आहे.
बनवलेली आहे, छान बनवलेली आहे.
ही जी मूर्ती बनवलेली आहे ती राम अवतारामध्ये बनवलेली आहे. ही जी मूर्ती आहे ते तुम्हाला
अगदी जुन्या पद्धतीची जी आपण घरी घरी घेऊन जायचो.
लालबागचा राजा, ही विठ्ठल अवतार आहे, ही लालबागचा अवतार आहे, ही दगडूशेठ, अशा अनेक प्रकारच्या मूर्त्या आम्ही तो उपलब्ध करून तुम्हाला आम्ही सेवेत आम्ही रुजू झालेलो आहे.
हा, आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं त्यांनी जे कुंभार साहेब आहेत त्यांनी मूर्त्यांची बऱ्यापैकी आपल्याला माहिती सांगितलेली आहे. तर सर्वसामान्य म्हणजे एका गरीब कुटुंबातून त्यांनी अगदी चांगल्या पद्धतीनं हा व्यवसाय चालू केलेला आहे. तर अशा पद्धतीनं मूर्त्या भक्तांच्यासाठी आता मार्केटमध्ये आलेल्या आहेत. तर लवकरात लवकर गणपती येतील आणि हा जो महोत्सव आहे गणपती जो आनंदाचा महोत्सव आहे तो सगळ्यांनी साजरा करावा आणि अशा पद्धतीने गणपती बाप्पा मोरया म्हणूया आणि इथंच थांबूया.
आनंदाचा महोत्सव.
धन्यवाद.